नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. निकिता गायकवाड यांचे जनसंपर्क कार्यालय नागरिकांच्या अडचणी सोडविण्याचे हक्काचे ठिकाण होणार असून मनपा निवडणुकीमध्ये जनतेने महाराष्ट्राला विकासाच्या दिशेनं घेऊन जाणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला साथ द्यावी असे आवाहन शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी दांगट वस्ती साडेसतरा नळी येथे बोलताना केले. पुणे शहर युवती सेना शहराध्यक्षा निकिताताई गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी उद्घाटक या नात्याने नाना भानगिरे हे बोलत होते. याप्रसंगी शिवसेना शिरूर मतदारसंघाच्या संपर्क प्रमुख सारिकाताई पवार, जिल्हा प्रमुख उल्हासभाऊ तुपे, पुणे शहर उपप्रमुख विकीभाऊ माने, पुणे शहर मुख्य प्रवक्ता अभिजित बोराटे, जिल्हा उपप्रमुख अमरदादा घुले, उपशहर संघटक दीपक कुलाळ, हवेली उपप्रमुख तुषार मरळ, शहर उपाध्यक्षा सारिकाताई काका पवार, युवती शहर उपाध्यक्षा तृष्णाताई पाटोळे, हडपसर महिला आघाडी अध्यक्षा निशिगंधा थोरात, वैद्यकीय महिला आघाडीच्या अध्यक्षा राजश्री माने, हडपसर उपाध्यक्षा प्रतिमा बोबडे, विभागाध्यक्षा स्मिता साबळे, विभाग प्रमुख प्रकाश लाकडे, सामाजिक कार्यकर्ते अमर चौरे, ससानेनगर विभाग प्रमुख चंचल किराड आदी पदाधिकारी, शिवसैनिक, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवती सेना पर्वती मतदारसंघ अध्यक्षपदी प्रेरणा मालुसरे, उपाध्यक्षपदी मंदा मालुसरे, पुणे शहर सरचिटणीसपदी सारिका पराड, हडपसर अध्यक्षपदी रेखा बनसोडे, सरचिटणीसपदी लता गायकवाड, चिटणीसपदी रिया वीर यांना मान्यवर नेत्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी युवती सेनेच्या कार्यकर्त्या मोनिका तिकुटे, कोमल गायकवाड, स्नेहल पवार, अनिता त्रिकोणे यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
सुविधापासून वंचित असलेल्या नागरिकांना कुठेतरी त्यांच्या प्रश्नाला वाव मिळाला पाहिजे आणि त्यांना कुठेतरी व्या व्यासपीठ मिळालं पाहिजे, कुठेतरी एक जागा मिळाली पाहिजे की या ह्या समस्या आमच्या या साडेसतरा नळी दांगट वस्ती भागामध्ये भेडसावत आहे. म्हणून त्यांच्या नागरिक प्रश्न सोडवण्यासाठी एक जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी उभारून इथल्या नागरिकांना दिलासा देण्याचं काम आमच्या या निकेताताईंनी केलेलं आहे. नक्कीच या शिवसेना पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयातून साडेसतरा नरळी आणि दांगट वस्तीतल्या भागातील मूलभूत सुविधा, कारण शिवसेना पक्ष असा आहे की दिलेला शब्द तो पाळीत असतो आणि एकदा जनसंपर्क कार्यालय त्यांनी उभं केलं म्हणजे या जनसंपर्क कार्यालयातून आमच्या माता बहिणींच्या या भागातला प्रश्न नक्कीच सुटेल. हडपसर मतदारसंघामध्ये शिवसेना पक्ष या भागामध्ये वाढला पाहिजे आणि एकनाथभाई शिंदेने केलेली कामं आणि शिवसेना पक्षाने केलेली कामं या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचली पाहिजे. कारण शिवसेना पक्ष असा एक आहे की त्या ठिकाणी जात धर्म बघितला जात नाही, तिथे शिवसैनिक हाच एक धर्म या शिवसेनेमध्ये बघितला जातो. म्हणून येणाऱ्या काळामध्ये साडेसतरा नळीसारख्या भागामध्ये जे काही अडचणी असतील, जे काही प्रश्न भविष्य काळामध्ये रखडलेले असतील ते सोडवण्याचं काम या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून निकिताताई भंडारी नक्कीच करतील. आणि मला कधीही बोलवा, या ठिकाणी आमच्या माता बहिणींच्या प्रश्नांसाठी, या भागातल्या मूलभूत सुविधा सोडवण्यासाठी नक्कीच आम्ही या जनता दरबारच्या माध्यमातून नक्कीच सोडवले जातील.
परिसरामध्ये महिलांच्या सुरक्षतेवरती आपल्याला मोठं काम उभारायचंय आपल्याला. कारण काय आहे, ज्यावेळेस एखादी पेपरला, एखादी न्यूजला, एखादी टीव्हीला एखाद्या महिलाच्या अत्याचाराची बातमी येते तर ती न्यूजवाले उचलतात म्हणून तुमच्या माझ्यासमोर ती बातमी येते. पण एक बातमी ज्यावेळेस न्यूजला येते, एक बातमी पेपरला येते, तर त्याच्या पाठीमागं कमीत कमी पन्नास घटना घडलेल्या असतात. मग ह्या घटना जर आपल्याला थांबवायच्या जर असतील, आपल्याला आपला परिसर आपल्या माता भगिनींच्यासाठी जर सुरक्षित जर करायचा असेल तर आपण सगळ्यांनी मिळून ताकदीने उभं राहणं गरजेचे आणि त्याच्यावरती काम करणं गरजेचे. त्या नेतृत्वामध्ये आज या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. निकिता ताईंना मी मनापासून शुभेच्छा देतो.
माझ्या आणि नानांच्या नेतृत्वाखाली जेव्हा तिने प्रवेश केला त्यावेळेस असंख्य युवतीसोबत तिने पूर्ण पुण्यामध्ये युवतींची बांधणी केली. तिच्याकडं एक कौशल्य आहे की युवतीचं संघटन करत असताना त्यांच्या घरगुती समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, त्यांना कर्ज कशामार्फत मिळू शकतं, त्यांचे रोजगार कसे मिळू शकतात, त्यांच्या काही अडीअडचणी, घरगुती प्रॉब्लेम ही ती सोडवत असते, हे मी जवळून पाहिलेलं आहे. मी काही माझ्याकडे आलेल्या अडचणी होत्या महिलांच्या, त्या मी तिला पाठवलेल्या, त्या सर्व समाधानी आहेत आज. त्यामुळे तिचा मला खूप अभिमान आहे. तिच्या पुढील वाटचालीस मी मनापासून शुभेच्छा देतो.
साडेसात नळी दांगट वस्ती परिसरामध्ये निकिताताई गायकवाड यांनी चांगल्या पद्धतीने काम करून एक लोकांची समस्या सोडवण्यासाठी ऑफिस टाकलेलं आहे. तरी नानांनी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करून पुढील शुभेच्छा दिल्या आहेत. तर कुणाचे काही कामं असतील किंवा काही समस्या असतील तर निकिताताई त्यांना सोडवतील. नानाला एक विनंती करतो की पंधरा दिवसांनी किंवा महिन्यांनी एक ऑफिसला व्हिजिट देऊन एक जनता दरबार घेण्यात यावा आणि तसेच निकिताताईंना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
निकिताताईंना सांगू इच्छितो, आपण जो मनामध्ये एक क्लेश घेऊन शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला, आपल्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतील, हीच तुम्हाला मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देतो. जय.